जयसिंगपूर शहर व इचलकरंजी शहर यांच्यामध्ये असणाऱ्या कोंडीग्रे गावच्या फाट्यावर सर्वसामान्य लोकांना लोन देतो म्हणून फसवणूक करणाऱ्या टोळीचा सुळसुळाट. कोंडीग्रे तसेच इचलकरंजी फाट्याच्या बाजूला असणाऱ्या हॉटेलमध्ये आम्ही एसकेएस फायनान्स कंपनीमध्ये कार्यरत असल्याचे सांगून 1 लाखापर्यंत लोन देऊ शकतो अशा प्रकारची बतावणी करत लोकांकडून 1800 रुपये प्रोसेसिंग फी घेत असल्याबाबतच्या परिसरात चर्चा सुरू आहे. यामध्ये चार तरुण व एक तरुणी फायनान्स फील्ड वर्कवर काम करत असल्याचे दिसून येते. या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी एका पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यानं जाणून बुजून 1800 रुपये गुंतवणूक करून जयसिंगपूर पोलीस ठाणेमध्ये याविषयी तक्रार दाखल केल्याचे समजते. चांगभलं न्यूजसाठी कोंडिग्रेहून अजय हराळे.
नमस्कार, मी रेणुका गणेश तारळेकर, कोल्हापूर जिल्हा उपाधिपक्षी राष्ट्रवादी काँग्रेसची मी एक सुप्रीम कार्यकर्ता आहे. आणि या हल्लीच्या ह्याच्यात इतकं सगळं काही फ्रॉड चाललेलं आहे. हल्लीची पोरं इचलकरंजी फाटा, मी सगळ्यांना विनंती करून सांगत आहे, सगळ्यांनी ऐकावं. इचलकरंजी फाटा, इचलकरंजीतली पोरं एक टोळी तयार केलेली आहे. या लोकांनी पैसे घ्यायचे, 1800 रुपये लोन करतो, हे करतो म्हणून फसवणूक चाललेली आहे. मी माझे मुद्दामून खाजगी पैसे देऊन ह्या टोळीचा पास करण्यासाठी हे तुम्हाला सांगत आहे. मी अडकलेले आहे, दुसऱ्या कुणीही अडकू नये. ह्या टोळीला पास करा आणि असल्या कुठल्याही याच्यात तुम्ही फसू नका, जेणेकरून की तुम्ही परत हे पश्चाताप करत बसाल. ह्या पश्चाताप होऊ नये म्हणून मी स्वतः इन्व्हेस्टमेंट करून ह्या टोळीला फाश करायला पोलीस स्टेशनमध्ये, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंद केलेली आहे. सर्वांनी दक्षता द्यावी. आणि 5 जण लोक आहेत तिथली, एक लेडीज आहे आणि मी त्या लोकांची नावं सांगत नाही, पण इचलकरंजी फाटा आणि कोंडिगिरीच्या इथे हे राहणारे आहेत. कृपया करून सर्वांना विनंती आहे की ह्यापासून तुम्ही वाचा. मी फेर विनंती करते सगळ्यांना, 1800 रुपये घेतात आणि 1 लाख रुपये देतो म्हणून अशी काही आमिष दाखवून फसवणूक केली जात आहे. ह्याच्या बळी कुणीही पडू नका.